कंस कंस चांगले मोठाले झाले का कंस.
जाड जाड.
मस्त उकडून खावा ते. हे पहा कंस, स्वीट कॉर्न.
पाहिजे ते बघा की.
खराब दिसते ते, काहीतरी खायला आहे. मोडा नाही एका हातानं, मोडा ना काही, मोडा ना. शेगडीवर भाजाव मस्त. या, किती लागलेत कंस, किती मस्त लागले तर.
मस्त लागलं का?
हं.
मस्त लागलं.
लागली ना. उकडून खा, भाजून खा.
बाजूला खावा.
तर उकडून का आवडतं? उकडून छान लागते. हम्म. भाजल्यावर लिंबू हे पाहिजे तसं. लिंबूच नाही आपल्या इथे.
बारीकच बरं वाटतं का?
हं?
बारीक पण पाहिजे ना.
हम्म. मोठा लय निब्बर दिसते.
हम्म.
लय लागले.
बारीक
हम्म.
इकडं मसाला दिसायला.
मोठा लय बारीक पाहिजे जरा.
बारीक पाहिजे का? इथूनच तोडायला पाहिजे की ते पण.
मोठाली तोडली. बारीक बारीक. या कोणा कोणाला कंस खायचे बोलो, पाहुणे रावणे.
हम्म.
एकच कंसात पोट भरून.
जाड जाड आहे.
हा, किती घेतली कंस कंस. चला संध्याकाळी उकडू.
गाई टाकायचं तिकडेच चलावं मला वाटतं.
हे बघा मित्रांनो, आम्ही कणसं आणलेत मक्काचे. हे बघा किती मोठे मोठे आताच वावरातून आणले आमच्या. हे आता आम्ही उकडणार आहे. हे बघा, याच्यासाठी पाणी ठेवलंय आपल्या शेगडीवर. शेगडीवर पाणी ठेवलंय गरम व्हायला. याच्यामध्ये आता कणस टाकून घेऊ आपण. हे बघा, याच्यासाठी मीठ पण आणलंय आणि हे आता उकडून घेऊ आपण. हे बघा, याच्यातले निमे भाजायचे आणि निमे हे करायचे, उकडायचे. या मित्रांनो, स्वीटकॉर्न खायला लय चविष्ट लागते बघा. ताजी ताजी स्वीटकॉर्न आहे आमच्याच वावरातली. या कोणाकोणाला आवडते तर पहा किती मोठे मोठे. हे बघा, एवढी गोड लागते ना ही मका, एकदम चविष्ट. याचे दोन करून टाकायचे आपल्याला याच्यामध्ये आता. हे बघा, हे पाणी ठेवलंय उकडायला. हे बघा, हे असे टाकायचे, एवढं बसणार नाही, दोन दोन हे असे तुकडे करून टाकावं लागतील याच्यामध्ये. हे बघा, आपल्याला एवढे काही उकडायचे नाहीत. नवऱ्याला बी उकडून नाही आवडत, पोरीला पण नाही आवडत तुमच्या उकडून खायला, त्याला भाजूनच आवडते. पहा, एवढे बस होतील बघा. चला तर मग या खायला, उकडलं की आपण खाऊया मस्त. हे बघा, पाणी गरम झालंय चांगलं. हे उकळी घेईपर्यंत चांगला आहार पण पडल, नंतर भाजूया आपण कणस. चला तर मग भाजताना दाखवते तुम्हाला. कंस खायला मित्रांनो. हे पहा, मी कंस भाजायलो. कोणा कोणाला आवडतात खायला बरं स्वीटकॉर्न? आम्ही तर आता खाणार आहे. हे पहा, हात भाजायला म्हणून अशी काडी लावली मी. पहा, आमच्या वावरातले कणस.
आम्ही शेगडीवर भाजून खातो, ठीक आहे ना?
हम्म.
लिंबू आहे का?
काय माहिती.
माहित नाही. आणायचं नाही एखादा लिंबू, मस्त लावून खायला याला कणसाला लावून छान लागतं. जर का तुला खायचं का?
दे.
वाव, तोंडाला पाणी सुटलं. कोणाकोणाच्या सुटले? या खायला. पहा मित्रांनो, किती छान भाजले. या भरपूर आहेत खायला. बघा किती आहेत कणस. पहा किती मोठे कणस आहेत. आ भाजतोय. ई गो
दे मग.
बघ किती छान कणस. अशी काडी घुसवायची, मग हाताला भाजत नाही, चटका लागत नाही. असं भाजायचं बघ. घे तनू तुला.
दे, तोडून दे.
चल चिकू, तुला खायचं? हे बघा मित्रांनो, कणस आमचे.
नंतर.
या सर्वजण खायला. हे घे तुला. या कोणा कोणाला खायचे? हे बघा, या अजून भाजती. या सर्वजण भरपूर आपल्या शेतामध्ये कणस येत. या कोण कोण आहे पुण्यामध्ये? या आमच्या झेड फार्म हाऊसवर खायला कणस. बघा बघा किती लवकर लवकर भाजतात. चला आम्ही आता हे कणस खातो. हे पण उकडलेत बघा. आई हो. हे बघा कुकर किती काळा झालाय, पूर्ण काळा झालाय. हे पहा, गरम आहे गरम. हे पहा किती छान भाजलाय. हे पहा, हा भाजले,
बघा, दोन
भाजायला लागले. हे बघा, हे भाजलेलं आहे आणि हे उकडलेलं आहे.
उकडलेला आहे.
कोणतं आवडतंय? आणि चिकूला तर भाजलेलं आवडतंय आणि मला आवडतंय हे उकडलेलं कणीस.
बघा इथं.
या कोणा कोणाला खायचं लवकर.
बघा.
बघा किती गोड असतात कणसांची.
बघा.